आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील गंगापूर बुद्रुक येथील काळेवाडी या ठिकाणी गेल्या आठवड्यापासून बिबट्याने हौदोस घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक शेतकरी यांनी वन विभागाला कळवले असता वन विभागाने तातडीने या ठिकाणी पिंजरा लावला आहे. परंतु पिंजरा लावला असताना देखील बिबट्या या पिंजऱ्याला देखील गुंगारा देत आहे व तेथील पाळीव प्राण्यांवर हल्ले करत आहे. यामुळे येथील स्थानिक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या ठिकाणी स्वतः वनपरिक्षेत्र अधिकारी कुणाल लिमकर तसेच काळे मॅडम व अनिल शिंदे यांनी घटनेची पाहणी केली आहे. बिबट्याच्या पायाचे ठसे ठिकठिकाणी दिसून आले आहेत. या ठिकाणी घडलेली घटना अशा की दिनांक एकोणीस रोजी रात्री अडीच ते तीन वाजल्याच्या सुमारास शेतकरी दयानंद धोंडीभाऊ डोंगरे यांच्या घराजवळ असलेल्या गावठी कोंबड्यांच्या खुराड्यात एकवीस कोंबड्या होत्या. त्यापैकी वीस कोंबड्या बिबट्याने फस्त केल्या आहेत. फक्त एक कोंबडी बचावली आहे. याआधी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी शेतकरी भूषण सुरेश काळे यांच्या गोट्यातील गायीच्या दोन वर्षाच्या कालवडीवर हल्ला केल्याने आज रोजी ती कालवड मरण पावली आहे. तसेच दिनांक सतरा सप्टेंबर रोजी विजय शिवाजी काळे यांच्या पाळीव कुत्रीवर हल्ला केल्याने ती जखमी झाली असून तिची चार ते पाच पिल्ले बिबट्याने फस्त केल्याचे त्यांनी सांगितले. वारंवार पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले होत असल्याने रात्रीच्या वेळी शेतात पाणी सोडायला जाताना व लहान मुले घराबाहेर निघायला घाबरत असून या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
वाघ इथं आणि गोट्यावर आला का तो पूर्ण चित्रावर अटॅक करतोय.
कुठून इकडून?
हा, इकडून पूर्वेच्या बाजूने. आणि दोन्ही साईडला वाडा आहे, इकडं वाडीच्या वाटल्या बाजूला वाडा आहे, खालच्या बाजूला पण वाडा आहे असे.
इथं येऊन हल्ला केला.
कोंबड्या नेल्या.
को- कोंबड्याने ना ह्या साईडने ना तार तोडून आतमध्ये अ, कोंबड्यांवर हल्ला केलेला आहे. वन हा, काळेवाडी, गंगापूर बुद्रुक वन खात्याचे साहेब येऊन त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत.
काळेवाडी.
तुमचं नाव काय आहे?
दयानंद धोंडीभाऊ डोंगरे.
आणि अं, काय घटना घडली इथं?
कुत्रीला फोडलं.
क- पहिलं चार दिवसापूर्वी अ, वाघाने एका कुत्रीवर हल्ला केला आणि त्यानंतर मग आम्ही वन खात्याला रिक्वेस्ट केल्याच्या नंतर त्यांनी पिंजरे लावले.
मांजर नेले.
पिंजरे ज्या ठिकाणी लावले त्या ठिकाणी काय वाघ आलाच नाही. दुसऱ्या ठिकाणी वाघ येऊन एखाद्या अ, बारीक वा वासरावर हल्ला केला. त्यानंतर पिंजरा परत आम्ही तिसऱ्या ठिकाणी लावला. त्याच्यानंतर मग आमच्याकडे चौथ्या अ, चौथ्यांदा हल्ला केला.
या गाव गावचं नाव काय आहे?
गंगापूर.
गंगापूर.
गंगापूर बुद्रुक, काळेवाडी.
अं, काय झालं म्हणजे काय नुकसान काय झालं तुमचं?
आमच्या वीस कोंबड्या वाघाने हे केल्या.
कुठं दा दाखवू शकता का तुम्ही कुठं काय झालं?
हे आहेत ना, हे बघा.
हे बघा, हे वाघाचे ठसे बिशे, हा पूर्ण तार तोडून म्हणजे त्यांनी एवढं नुकसान केलेलं आहे.
कसा आला बिबट्या इथून?
बिबटा इथे तार तोडून बाहेर हिरवी नेट, आतमध्ये आपले तार होती ती तोडून आतमध्ये आलेला आहे.
या ठिकाणी किती कोंबड्या होत्या?
या ठिकाणी एकवीस कोंबड्या होत्या, त्यापैकी वीस कोंबड्यांचं त्यांनी हे केलं. एक कोंबडी फक्त वाचलेली आहे. हे बघा, इथं कोंबडी आहे तुम्हाला, ती पण कोंबडी घाबरलेली आहे, ती आतमध्ये सुद्धा म्हणजे यायला तयार नाही.
अ, ही घटना कधी घडली?
ही अडीच तीनच्या सुमारास घडलेली आहे रात्री.
कोणी पाहिलं का बिबट्याला?
बिबट्याला पाहिलं नाही, परंतु पाऊस असल्यामुळं आम्हाला काही बाहेर येता आलं नाही, परंतु प- बिबट्याचे ठसे बिशे आहेत तिथे आणि कोंबड्यांच्या पिष्टांची पूर्ण हे आहे. निमकर साहेब इथे येऊन शिंदे साहेबांना घेऊन आले. त्यांनी पंचनामा करून तिथे पूर्ण जागेची पाहणी करून त्यांनी भरपाई भेटेल अशी आश्वासी दिलेली आहे. पण त्यांनी वाघाच्या याच्याबद्दल आहे ना गस्त घालावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
मी भूषण सुरेश काळे, राहणार काळेवाडी, गंगापूर बुद्रुक. विषय असा आहे की आज आपल्या काळेवाडी गंगापूर गावामध्ये या काळेवाडी वस्तीमध्ये दिनांक पंधरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक दोन वाजेच्या सुमारास आमच्या या ठिकाणी अशी घटना घडलेली का बिबट हा बिबट हा प्राणी या ठिकाणी जीवघेणे हल्ला असा हा सत्र या ठिकाणी चालू आहे. तरी वन विभागाला कळवण्यात आलेलं आहे. तरी वन विभागाचे मॅडम आपले काळे मॅडम काळे मॅडम या ठिकाणी आले होते. त्यांनी या ठिकाणी पाहणी केली. घटना अशी घडलेली आहे की आमच्या गोठ्यावरती वाघाने दोन ते तीन सुमारास या ठिकाणी आला आणि त्या आमची कालवड आहे, एक दोन वर्षाची कालवड आहे, तिच्यावरती जीवघेणे हल्ला झाला. ती का कालवड मरण पावलेली आहे. तसंच त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पण सोळा तारीख रमेश नामदेव काळे यांच्या बाजूस घरात पडक्या घराच्या बाजूस एक कुत्री होती, त्यांची पाळीव कुत्री होती. त्या कुत्रीला जवळपास पाच ते सहा पिल्लं होती. ती पिल्लं वाघाने पकडून ठार मारली आणि कुत्रीलाही ज जखमी अवस्थेत, ती पण आता जखमी अवस्थेत आहे. आमच्या ग्रामस्थांनी तिला प्रथमोपचार म्हणून तिला थोडं बरं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर असं झालेली घटना. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला परतही आमच्या ठिकाणी आमच्या घराच्या जवळपास वाघ आला होता साडेआठच्या सुमारास, परंतु तो काही प पुन्हा काही दिसला नाही आम्हाला, अंधारा रात्रीची काळोखी असल्यामुळं. परत मग आमच्या इथं परत दुसरे आमचे शेतकरी दयानंद भाऊ डोंगरे यांच्या ठिका या ठिकाणी संध्याकाळी सुमारास अडीच ते तीन दरम्यान त्यांचे कुक्कुटपालन शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्यांनी कोंबड्या, गावरान कोंबडी म्हणून त्यांनी पालन पोषण त्यांचं चालू आहे. तर त्या जवळपास सुमारेस वीस ते बावीस कोंबड्या त्या ठिकाणी वाघाने ठार मारलेले आहेत. अशी सत्र या ठिकाणी वाघाचं चालू आहे. तरी आपण वन विभागाला विनंती आहे, आपण ज्या पद्धतीने जे काय असेल आपल्या प प्रयत्नातून जे काही करता येईल, कॅमेरे बसवतील, पिंजरा बसवलेला आहे, दोन दिवस झालेले आहे. आम्ही त्यांनाही कळवणे कळवलं होतं की या ठिकाणी पिंजरा बसवा, त्यांनी पण ती दखल घेऊन पिंजरा बसवलेला आहे. ग्रामस्थ त्यांना काय असेल मदत करतील. पण असा जो काही प्राण्यांवरती जो काय आता कोंबडी असेल, कुत्रा असेल, वासरू असेल, हा काही जीवघेणी हल्ला चाललेला आहे, हे कुठंतरी थांबावा. नाहीतर मग आपले जे ग्रामस्थ आहेत, आमचे लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हा जीवघेणी हल्ला होऊ नये म्हणून सर्वांनी काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद. ठिकाण काळेवाडी, गंगापूर बुद्रुक.